तो एक पाय तिच्या मांड्यावर ठेवून तिला तसंच जवळ ओढतो आणि एक हात त्याचा तिच्या कमरेवरती असतो. तो आता तिच्या स्तनांसोबत खेळू लागलेला असतो. ती पण त्याच्या केसांना धरून आपल्या छातीवर दाबू लागते. आता दोघं जास्त उत्तेजित झाले होते. त्याने तिचा एक पाय आपल्या पायावर घेऊन दोन्ही मांड्यांमध्ये जागा केली होती. आता त्याचा अवयव तिच्या नाजूक भागावर घासू लागला होता. तशी ती दोघांची उत्तेजना शिगेला पोचली होती. तो हळूच आपले अवयव तिच्यामध्ये सामावून घेतो आणि हलके हलके धक्के मारू लागतो. दोघांमध्ये आता चांगलाच प्रणयाचा खेळ चालू झाला होता. कधी ही वरती कधी तो वर असं करत करत त्यांची पूर्ण रात्र एकमेकांवर प्रेम देण्यात गेली होती. पहाटे उशिरा थकून ते एकमेकांच्या कुशीत झोपले होते. काही वेळाने नीलचा फोन वाजतो तर तो उठून फोन बंद करतो आणि बाजूला बघतो तर शेवंता मस्त त्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपली होती. तो अजूनच तिला जवळ घेऊन व्यवस्थित झोपतो. पण सारखा सारखा वाजणाऱ्या फोनने तिची झोपमोड होते. मग ती त्याला फोन घेण्यासाठी सांगते. तो फोन घेण्यासाठी तिला लांब करतो आणि परत फोन घेऊन तिला मिठी मारून बोलू लागतो. ऑफिसचं काम असल्यामुळे तो गेल्यानंतर भेटू असं बोलून तिच्या कपाळावर एक चुंबन घेऊन आवरून निघून जातो. नील निघून गेल्यानंतर शेवंता खिडकीत उभी राहून दूरवर बघत काहीतरी आठवू लागते. आज मरीनला बघितलेले दृश्य तिच्या डोळ्यासमोर जशीच्या तशी उभे राहतात. पण गोड आठवणींमध्ये पण आपल्या भूतकाळाच्या साया फिरत असतो. मरीनवरच्या आठवणी निघाल्या तेव्हा अचानक तिच्या डोळ्यासमोर ते बापलेक आले आणि तिच्या जखमांवरची खपली काढली. शेवंताला लहान असताना तिची आई देवाघरी गेली. बाप बेवडा असल्यामुळे तो नेहमी दारू पिऊन यायचा. आजी जिवंत होती तोपर्यंत तर तिने सगळं नीट सांभाळून घेतलं. आजी तिची खूप काळजी घ्यायची. पण एक दिवस आजी झोपेतून उठलीच नाही आणि तिथेच शेवंताचं जग जणू थांबलं. बेवड्या बापाला तर आपल्या आईचं काही दुःखच नव्हतं. तो रोज पिऊन यायचा आणि कधी कधी तर शेवंताला रागात मारायचासुद्धा. शेवंता बिचारी आपलं आणि आपल्या बापाचं पोट भरण्यासाठी ती कधी गजरे, कधी फ्रेम विकून जगत होती. ती तिच्या जगात सुखी होती पण कुठेतरी मनात खंत होती की मला खूप मोठं व्हायचंय, मला समाजासाठी काहीतरी करायचंय. पण ते स्वप्न जास्त काळ नाही टिकलं. तिच्या बापाने तिला बघून जिल्ह्यात एके दिवशी तिचा बाप न पिता घरात आला. शेवंताने त्याला खाऊ घातलं. तो निरागस जीव पण आपला बाप आल्यावर आपल्यावर प्रेम करतोय म्हणून त्याच्या जाळ्यात अडकून तिला गोड बोलून तो एका कोठ्यावर घेऊन आला. तो कोठा म्हणजे आत्ताच्या गंगामावशीचा होता. त्यांनी काही क्षुल्लक पैशांसाठी आपली पोरगी त्या कोठ्यात विकली होती. जे झालं ते एवढं कळत नसल्यामुळे ती पण त्याच्यासोबत गेली. तिथलं वातावरण बघून पहिलं ती घाबरली, कारण तिथे लहानांपासून मोठ्या बायकासुद्धा भडक भडक मेकअप करून तिला आणि त्यांचा अवतार बघून ती जणू घाबरली. तिला पुढे चालवतच नव्हतं. पण तिच्या बापाने, अगं हे खूप चांगले लोक आहेत, आता तुला इथे कसलीच कमी पडू देणार नाही कोणी. मी आता शहरात जातोय कामधंदा करायला. मी तिथून खूप पैसे घेऊन येईन, तोपर्यंत तुला इथेच राहायचं आहे, असं बोलून तो तिला गंगामावशीच्या स्वाधीन करतो. पहिले 4-5 दिवस तिला काही गैर वाटत नव्हतं. पण नंतर नंतर एक दिवस तिने एका मुलीला घेऊन जाताना बघितलं. पण त्या मुलीच्या पाठीपाठी गेली आणि खिडकीतून वाकून बघितलं तर ती दोघं एकमेकांसोबत शारीरिक संबंध करत होते आणि ह्या लहान वयात एवढं कळत पण नव्हतं. असेच काही महिने गेल्यानंतर एका माणसाने गंगामावशीकडे शेवंताची डिमांड केली. त्याला बोलून घेऊन एका रूममध्ये नेऊन बसवलं आणि तिला समजवलं की आता एक काका येणार आहेत, ते तुला एक खेळ खेळू घालणार आहेत, तर ते बोलतील तसं गप्प ऐकायचं आणि तो खेळ खेळायचा. गंगामावशीला हो बोलून शेवंता तयार होते. काही वेळाने एक धिप्पाड काळा जंगली माणूस शेवंताच्या रूममध्ये येतो आणि त्या माणसाचा अवतार एकंदरीत बघून शेवंता उठून उभीच राहते. तो माणूस आपले दात काढून तिच्याकडे हसून बघतो. त्याचं ते हसणं बघून शेवंता मनातून खूप घाबरलेली असते. तो माणूस तिच्या जवळ येतो आणि तिचे नाजूक हात आपल्या हातात घेतो. तशी शेवंता तो हात सोडून जायला लागते. काका, मला हा खेळ नाही खेळायचा, मला प्लीज जाऊ द्या, शेवंता गयावया करते. एकदा हा खेळ खेळून तर बघ, आता तुला आयुष्यभर हाच खेळ खेळायचा आहे, असं बोलून तो तिच्या अंगावर येतो आणि शेवंताचं अक्षरशः रडायला लागते. त्याने जेव्हा तिच्या नाजूक भागासोबत खेळायला चालू केलं तेव्हा तर ती अक्षरशः किंचाळू लागली. त्याच्यासाठी नवीन आणि मुळात लहान असलेल्या या शेवंतासोबत इथे पहिल्यांदा बलात्कार झाला. हो, बलात्कारच बोलू शकतो, कारण तेव्हा तिचं वय पण नव्हतं. पण फक्त आणि फक्त तिच्या बापामुळे तिला आजचा दिवस दिसला होता. त्या दिवसानंतर शेवंता काही दिवस आजारी होती. कारण एकतर कोवळा जीव, त्याच्यात त्या माणसाने तिच्यावर केलेली जबरदस्ती, ह्या सगळ्यांमुळे तिला तेव्हा चक्कर आली होती आणि त्या माणसाने तर तिला सोलून काढलं होतं. पण काहीच महिने निघून गेले. आता शेवंताचं सगळं जगच वेगळं होतं. मुळात सुंदर दिसणारी अशा नरकात फक्त आणि फक्त आपल्या बापामुळे आली. तेव्हापासून तिने बापाचं नाव सोडून दिलं होतं. पण आपले त्याला समर्पित केलं होतं. म्हणूनच दुपारी तिला ते दृश्य बघून भरून आलं होतं की आपला बाप का असा वागला? आपल्या बापाने आपल्याला कोणती शिक्षा दिली होती? आपण काय गुन्हा केला होता? बाकीच्यांचे आई-बाबा त्यांच्यावर एवढे भरभरून प्रेम करतात, मग आपल्याच बापाने आपल्याला हे नरकाचे दरवाजे का उघडले होते? एक ना अनेक प्रश्न मनात येत होते. साठवून ठेवलेल्या आठवणी दुःखाच्या आज फक्त ते एक दृश्य तिला आठवत होत्या. तिला मोठं व्हायचं होतं. या समाजासाठी काहीतरी करायचं होतं. पण ते सगळं स्वप्नच राहिलं. ती आपले डोळे पुसत असते की पाठीमागून कोणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवतो. तशी ती दचकून आपले डोळे बंद करून घेते. तुम्ही?
शेवंता दचकून आपले डोळे मिटून घेते पण स्पर्श ओळखीचा जाणवल्यावर ती मागे वळून पाहते तर नील असतो. ती त्याच्या चेहऱ्याकडे पाहते तर त्याचा चेहरा थोडा रागावलेला असतो. काय झालं? शेवंता त्याच्या चेहऱ्याकडे बघत विचारते. काही नाही. तो रागातच म्हणतो. तुम्ही सांगितल्याशिवाय मला कळणार आहे का काय झालं? सांगा ना राजा. शेवंता मायेने त्याच्या डोक्यावर हात फिरवते. तसा तो तिच्याकडे बघतो. तो तसाच तिच्या छातीवर तोंड खुपसून तिला गच्च मिठी मारतो. तीही त्याला आपल्या मिठीत घेऊन डोक्यावरून हात फिरवत त्याला शांत करू लागते. त्याचं काही बिनसलं, त्याला कुठल्या गोष्टीचं वाईट वाटलं, राग आला की तो असाच शेवंताच्या मिठीत जायचा. त्याला तिथे खूप शांत वाटायचं. आजही त्याला शांत वाटलं. थोड्या वेळाने तो शांत होतो. गरजेपुरतं नुसतं गोड गोड बोलायचं, गरज संपली की कोण मुलगा आणि कोण काय? नील चिडचिड करत बोलत असतो. तो काय बोलतोय ह्याला शेवंताला संदर्भ लागत नसतो. मला कळेल असं बोलताल का? माझ्या घरचे, स्पेशली माझी आई, नो नो, माझी सावत्र आई माझ्या मागे लागलीये लग्न करण्यासाठी. तिने स्थळ आणलंय माझ्यासाठी. नील शेवंताच्या डोळ्यात आरपार बघत म्हणतो. शेवंता जरावेळ शांत बसते. चांगलंय की मग. तुमच्या आईंनाही तुमची काळजी आहे. त्यांनाही वाटतं असेल ना तुमची सोबत करायला, तुमचं सुखदुःख वाटून घ्यायला कोणीतरी असावं. शेवंता शांतपणे म्हणते. माझी सुखदुःख? माय फूट. हिने कधी विचार केला माझ्या सुखदुःखाचे ते? ती मुलगी मंडप करायला कठीण जात असेल म्हणून आता स्वतःच्या भावाच्या मुलीला माझ्या गळ्यात मारावयाला निघालीये. नील चिडत म्हणतो. तो तसाच शेवंताकडे बघतो. आपण लग्न करूया? आत्ताच्या आत्ता. असं म्हणत नील शेवंताचा हात धरून तिला घेऊन जाऊ लागतो. काय करताय तुम्ही हे? मी नाही करू शकत तुमच्याशी लग्न. शेवंता त्याच्या हातातून आपला हात सोडवत म्हणते. अगं पण का? नील वैतागत म्हणतो. मी नाही सांगू शकत. पण मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही शेवंता. का? आता कोणी दुसरं आवडायला लागलंय का? नील म्हणतो आणि दुसऱ्या क्षणी त्याच्या एक सणसणीत कानाखाली पडते. तो समोर पाहतो तर शेवंता डोळे आग ओकत असतात. तिचे डोळे पाण्याने डबडबलेले पण असतात. तोंड कसं धजत नाही हो तुमचं असं बोलताना? तुम्ही इचार बी कसा करू शकता की मी तुमच्याबिगर असं कोणाला पण. शी. शेवंताला पुढचं बोलता येत नसतं. शेवंता, हे बघ. नील तिच्या खांद्याला हात लावायला जाणार की शेवंता त्याचे हात झटकते. तुम्ही पण बाकीच्यांसारखेच निघालात हो. शेवंता बाकी काही बोललं असतं तरी तिने खपवून घेतलं असतं, दुर्लक्ष केलं असतं पण ज्याच्यावर एवढं जीवापाड प्रेम केलं त्यानेच असं बोलावं हे तिला आतून जाळत होतं. तुम्हाला जाणून घ्यायचंय ना मी तुमच्याशी लग्न का करत नाहीये? मग ऐका. रोज इथे असंख्य पुरुष येऊन माझ्या अंगावर उताणे पडलेले असतात. त्यांची शारीरिक भूक भागवत असतात. अशी वेश्या असलेली बायको चालणार आहे तुम्हाला? तुमच्या घरच्यांना? शेवंताच्या मनातलं बाहेर पडलं होतं. शेवंता, मी तुझ्या शरीरावर नाही तर मनावर प्रेम केलं. तुझ्याजवळ आलं की शांत वाटतं. तू माझी हर एक गरज पूर्ण करतेस. तुला माझ्या चेहऱ्याकडे बघून बरोबर कळतं माझा आता मूड कसा आहे. मला काय बोलायचंय. तसं कुणालाच नाही कळत गं. जर माझं तुझ्या शरीरावर प्रेम असतं तर.
शारीरिक भूक भागवल्यानंतर निघून गेलो असतो. आणि राहिली गोष्ट घरच्यांची तर मला नाही फरक पडत. ज्यांनी कधी मी कसा आहे, मला काय हवंय हे विचारलं नाही त्यांना माझ्या आयुष्याचे निर्णय घेण्याचा अधिकार मी देत नाही. नील, पहिलं आणि शेवटचं विचारतोय, लग्न करशील माझ्याशी? नीलने शेवंताचे हात हातात घेत तिच्या डोळ्यात बघत विचारलं. तशी शेवंताने मान खाली घातली. ठीक आहे. उद्या सकाळी 9 वाजता आपल्या गावातल्या हायकोर्टासमोर मी तुझी वाट पाहेन. आपण लग्न करू. जर तू आलीस तर ठीक, नाहीतर काही वेळाने माझ्या मरणाची बातमी येईलच तुझ्यापर्यंत. एका युवकाने प्रेयसीने लग्नाला नकार दिल्यामुळे विहिरीत जीव दिला. नील पुढचं बोलत असतो की शेवंता त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि डबडबत्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघू लागते. उद्या सकाळी ठीक 9 वाजता. नील असं म्हणून दरवाजापर्यंत जातो. पुन्हा मागे वळून तिच्याकडे पाहतो आणि तिच्याजवळ येऊन तिच्या ओठावर आपले ओठ टेकवतो. थोडा वेळ किस केल्यानंतर तो हळूच दूर होतो आणि तिच्या गालावरून हळुवारपणे स्पर्श करून निघून जातो. इथे शेवंता तो गेल्याच्या दिशेने बघत तिथल्या कॉटवर बसते. शेवंता रात्रभर विचार करत राहते. तिला काय करावं सुचत नसतं. लग्न करावं तर समाज काय बोलेल, मी अशी वेश्या आणि नील एवढा चांगला मुलगा, त्याच्या घरचे तरी मला स्वीकारतील का? आणि लग्न नाही केलं तर नील खरंच त्याच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल आणि नील असं करूच शकतो. विचार करता करता तिचा डोळा कधी लागला तिलाही कळत नाही. शेवंता, शेवंता, तू नाही आलीस? तू माझ्यावर कधी प्रेमच नव्हतं म्हणून नाही आलीस तू. आता मी जीव देणार. मला नाही जगायचं. लग्न करेन तर फक्त तुझ्याशी, नाहीतर कोणाशीही नाही. असं म्हणत नीलने विहिरीत उडी मारली आणि शेवंता झोपेतून दचकून जागी झाली. घामाजलेला चेहरा साडीच्या पदराने कसाबसा पुसला आणि आजूबाजूला बघितलं. चांगलंच उजाडलं होतं. बाहेरून आवाजही येत होते. ती तशीच उठली आणि आवरायला निघून गेली. ती आवरत होती तेवढ्यात तिला एक मुलगी तेरा कस्टमर आया है सांगत आली. तशी ती शेवंता निघणार की गंगामावशी दारात उभी राहिली. मौसी, रास्ता छोड़ो, मेरा कस्टमर आया है. शेवंता, मेरे को तेरे से बात करना है. असं म्हणत गंगामावशीने आत येऊन दार बंद केलं आणि शेवंताला घेऊन कॉटवर बसली. मौसी, क्या बात करनी है आप और शेवंता बोलत असते की तू नील से प्यार करती है? गंगामावशीने डायरेक्ट तिला विचारलं. गंगामावशीच्या अचानक प्रश्नाने शेवंता भांबावून जाते. मौसी, आप ये क्या बोल रही है? मुझे कुछ समझ नहीं आ रहा है. शेवंता टाळाटाळ करत काही समजत नसल्याचा भाव आणत म्हणते. मैं क्या बोल रही हूँ ये तो अच्छी तरह से समझ में आया है. बुद्धू बनने की ॲक्टिंग मत कर. गंगामावशी थोड्या चढ्या आवाजात म्हणते. नील तेरे से प्यार करता है, तू नील से प्यार करती है. तो कायको इस दलदल में तुझे रहना है? जा ना, अपनी जिंदगी जी ले. दोनों शादी कर लो. गंगामावशी शेवंताला समजावत म्हणतात. तशी शेवंता त्याच्याकडे बघू लागते. मुझे पता है सब. कल मैंने तुम दोनों की बात सुनी सुनी. मतलब कस्टमर के लिए बुलवाने आई थी.
तू काय को यहाँ रहना चाहती है? जा ना उसके पास. गंगामावशी. पर मौसी, मैं एक वेश्या हूँ. मैं कैसे उसके साथ शादी करके? नहीं नहीं, ये समाज क्या बोलेगा? शेवंता. अरे भाड़ में गया ये समाज. जब तेरे ऊपर बूढ़े जैसे रोज लोग सोते हैं तब आता है ये समाज? जब बाजार में खुलेआम कोई लड़का किसी लड़की को छेड़ता है तब आता है ये समाज? जब तेरे बाप ने तुझसे अच्छी अच्छी बोलकर तुझे यहाँ लाकर छोड़ा तब आया था क्या ये समाज? बोल ना अब क्या शांत है? गंगामावशी एवढ्या वर्षाचा राग, मनात साठवलेली गढूळता सगळं बाहेर काढत होत्या. गंगामावशीच्या मोठ्या आवाजाने शेवंता दचकली. तशा गंगामावशी जरा शांत झाल्या. ये देख, तुझे नील जैसा पति मिलने वाला है, उसे खोना मत. बहुत कम कम वालों को ऐसा पति मिलता है, अपने पास्ट के साथ अपुन को एक्सेप्ट करने वाला, और तुझे वो मिला है और तू है कि इस समाज के कारण उसे ठुकरा रही है. मत कर ऐसा पगली. गंगामावशी. और नील ने तेरे को बोला भी है ना, तू नहीं आएगी तो वो सुसाइड करेगा, और तुझे पता है वो वैसा कर सकता है. गंगामावशी. मत रह ऐसे दलदल में, भाग जा यहाँ से. तुझे मौका मिल रहा है वो गंवा मत जा बेटी. गंगामावशी तिच्या डोक्यावरून हात फिरवत समजावतात. त्यांचे डोळे पाणावलेले असतात. मावशी. शेवंता त्यांना मिठी मारते. शेवंता कोठडीमध्ये आल्यापासून गंगामावशीने तिला मुलीसारखं सांभाळलं, जपलं होतं. त्या तिला बोलायच्या पण तिची काळजीही घ्यायच्या. शेवंता कोठ्यामध्ये आल्यापासून गंगामावशीने तिला मुलीसारखं सांभाळलं, जपलं होतं. शेवंता मावशीची मिठी सोडते आणि तिच्या पाया पडते आणि ती कोठ्याच्या बाहेर निघायला दरवाजापर्यंत जाते. एक नजर ती पाठी बघते तशी मावशी तिला डोळ्यानेच धीर देऊन जा बोलते. तशी शेवंता हसून कोठ्याच्या बाहेर म्हणजेच त्या दलदलीतून बाहेर नवीन आयुष्याचा प्रवास सुरू करण्यासाठी निघते. ती चालतच गावाच्या कोर्टाच्या दिशेने निघते. रस्त्यात तिला सगळी माणसं विचित्र नजरेने बघत होती. पण तिला त्याची फिकीर नव्हती. तिला फक्त आणि फक्त तिच्या प्रेमाकडे म्हणजेच नीलकडे जायचं होतं. ती धापा टाकत टाकत कोर्टाच्या दरवाजाजवळ पोचते. तिथल्याच एका माणसाला ती गाठते. दादा, किती वाजले मला जरा सांगाल का? 9ला 2 मिनिटं शिल्लक आहेत. तो माणूस बोलतो. तशी शेवंता त्याचे आभार न मानता पळत आत जाते. तर समोर नील आणि त्याचा मित्र सुजल तिचीच वाट बघत उभे असतात. नीलच्या चेहऱ्यावर एवढा वेळ असलेली काळजी क्षणात आनंद घेऊन येते. सुजल त्याला भानावर आणण्यासाठी हळूच त्याची पाठ थोपटतो. तसा नील भानावर येतो आणि हळूहळू शेवंताच्या दिशेने चालू लागतो. नील. शेवंता जड आवाजात बोलते त्याला बघून. तिचं उरलेलं अवसान गळून पडतं. सकाळपासून काही न खाल्ल्याने तिला गरगरायला लागतं. ती चक्कर येऊन पडणार तेवढ्यात दोन मजबूत हातांनी तिला कवेत घेतलेलं असतं. ती डोळे किलकिले करून बघते तर समोर तिचा नील काळजीने बघत असतो. शेवंता, शेवंता, काय झालं तुला? बस इथे बस. असं बोलून तो तिला तिथल्या लाकडी टेबलावर बसवतो आणि सुजलला सांगून पाणी आणायला सांगतो. थोडंसं पाणी पिल्यावर तिला बरं वाटतं. ती तशीच त्याच्या मिठीत शिरत होती. आजूबाजूला काय चाललंय याचं त्या दोघांना पण भान नसतं. सगळे त्यांच्याकडे बघत असतात पण त्यांना त्यांची फिकीर नसते.
त्यांना ह्या क्षणी फक्त आपलं प्रेम जिंकलंय एवढंच कळत असतं. इथे येऊन एवढी हिंमत केली आहे ही फक्त मलाच माहिती असतं. तो पण तिला आपल्या मिठीत घट्ट धरून तसाच तिथे बसलेला असतो. मिस्टर नील आता 5 मिनिटांनी तुम्हाला बोलवणार आहेत, तर तुम्ही आणि तुमचे साथीदार तयार राहा. असं बोलून एक पिऊन आतमध्ये निघून जातो. सुजल, तू बाकीचं बघ, मी शेवंताला घेऊन येतो. असं बोलून नील तिला सहारा देत तिचा एक हात हातात घेऊन हळूहळू केबिनच्या दिशेने जायला निघतो. शेवंता त्याच्या डोळ्यात बघते तर त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक असते. आज त्या डोळ्यात कसली चिंता नसून फक्त तिच्याबद्दल असलेला आदर आणि प्रेम असतं. ती त्याच्याकडे बघून आपले डोळे हळूच पुसते. शेवंता, यापुढे तुझ्या डोळ्यात या आसवांना कधी जागा करून देणार नाही मी. हे माझं प्रॉमिस आहे. असं बोलून तिच्या गालावर आलेल्या अश्रूचा थेंब आपल्या हाताने पुसतो. तुम्ही दोघे इथे साईन करा आणि तुमच्यासोबत असलेले दोन विटनेसना तिकडे साईन करायला सांगा. सुजल पटकन तिथे सही करतो, पण आता दुसरी सही कोण करणार ह्या चिंतेत शेवंता नीलकडे बघते. मैं हूं ना. असा आवाज येतो आणि सगळे त्या दिशेने बघू लागतात तर तिथे गंगा मावशी उभी असते. मावशी, आप यहाँ? मतलब? तिला काय बोलावं काही समजत नव्हतं. त्यांना बघून तिला अश्रू अनावर झाले आणि तीही रडत जाऊन त्यांना बिलगली. मिस्टर नील, दुसरा साक्षीदार आला असेल तर लवकर इकडे सही करा, आम्हाला पुढच्या जोडीला पण बोलवायचं आहे. असं तिथं बसलेला अधिकारी बोलतो. मावशी पुढे येऊन तिथे साईन करते तसं सुजल दोघांच्या हातात फुलांचे हार देतो. दोघे एकमेकांकडे भरलेल्या डोळ्यांनी बघून एकमेकांच्या गळ्यात हार घालतात. तसं सुजल त्याला एक बॉक्स पुढे करतो. शेवंता उत्सुकतेने त्या बॉक्सकडे बघायला लागते तसा नील तो बॉक्स उघडतो तर त्यात दोन मणी मंगळसूत्र वाट्या असलेले सुंदर असं मंगळसूत्र असतं. ते बघून ती तोंडावर हात ठेवते आणि त्याच्याकडे बघते. तो तिला डोळ्याने धीर देतो आणि ते मंगळसूत्र हळूच तिच्या नाजूक गळ्यात घालतो. तिच्या कपाळावर किस करतो. सुजल त्या दोघांचे हे क्षण आपल्या स्मार्टफोनमध्ये टिपतो. नंतर त्या चौघांची एक सेल्फी पण घेतो. नीलला आपली पत्नी वेश्या आहे याचं दुःख नसून आपले प्रेम आपल्याजवळ मिळालं याचं समाधान नीलच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. आणि शेवंता, ती तर आपण कधी कोणाची पत्नी होऊ हा विचार न केलेला, पण आज फक्त नीलमुळे तिला एक पत्नीचा दर्जा भेटला होता. नील तिला घेऊन त्याच्या घरी गेला. दोघेही आतमध्ये प्रवेश करणार तेवढ्यात. थांबा. असा आवाज घुमतो. शेवंता तर दचकून जाते. नील, तुझी हिंमत कशी झाली या वेश्या मुलीसोबत लग्न करून तिला आमच्या घरची सून करायची? ते रागात नीलला बोलतात. बाबा, शेवंता आता माझी बायको आहे, तर तिच्याबद्दल बोलताना विचार करून बोला. तोही रागात बोलतो. माझं घर काही धर्मशाळा नाही जे तू कोणाला पण लग्न करून इथे घेऊन येशील. तुला या घरात राहायचं असेल तर तिला घरात बाहेर ठेवून यावं लागेल. ठीक आहे, असं असेल तर मी तिच्यासोबत बाहेर राहायला पसंत करेन. ठीक आहे, मी पण बघतो तू किती दिवस ह्या मुलीसोबत राहतोस. आजपासून माझ्या घरचे आणि माझ्या ऑफिसचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद असतील. तुला माझ्या प्रॉपर्टीमधला एक तुकडासुद्धा मिळणार नाही. ते रागात बोलून घराचा दरवाजा बंद करतात. शेवंताचा हात पकडून तो निघतो.
त्याला प्रॉपर्टीपेक्षा जास्त ती त्याच्या आयुष्यात आहे हेच खूप होतं. कारण त्याला माहिती होतं की त्याने त्याच्या वडिलांचा बिझनेस जरी चालवला असला तरी त्याला टॉप 5 मध्ये आणण्याची मेहनत फक्त त्याच्यामध्ये आहे. आणि जर तो त्याच्या वडिलांचा बिझनेस एवढा वरती आणू शकतो तर तो त्याच्या जिद्दीने काहीही करू शकतो. भावा, तू माझ्या घरी चल. सुजल त्याला बोलतो. नाही भावा, तू आजपर्यंत आणि आत्तापर्यंत जेवढी मदत केली तेवढी खूप आहे. आणि मला माहिती होतं एक ना एक दिवस हा दिवस येणारच, म्हणून मी आधीच त्याची तयारी केली होती. मी माझ्या सेव्हिंगमधून ऑलरेडी आमच्या दोघांसाठी एक फ्लॅट बुक केला होता. आणि प्रश्न उरला जॉबचा तर तो मी कसा पण मिळवेन. तेवढी क्षमता माझ्यात नक्कीच आहे. पण तू आज आमच्यासाठी जे काही केलं त्याचा आभार किंवा त्याची परतफेड मी कधीच उभ्या आयुष्यात करू शकणार नाही. त्याने सुजलला घट्ट मिठी मारली. गंगामावशी तर मधूनच रिटर्न गेल्या होत्या. त्या दोघांना भरभरून आशीर्वाद आणि शेवंताला काही पैसे दिले त्याने सोबत दिले होते जे तिच्या एवढ्या वर्षाच्या कष्टाचे होते. अहो, आता आपण काय करायचं शेवंता? शेवंता काळजीने त्याला बोलते. मी असताना तू कसली काळजी करू नको. असं बोलून तो तिचा हात पकडतो आणि तिला आपल्या गाडीमध्ये बसवतो. जरी वडिलांचा बिझनेस सांभाळत असला तरी त्याने पुढच्या भविष्याचा विचार करून काही गोष्टी स्वतःसाठी करून ठेवल्या होत्या. त्यातच त्यांनी एक फ्लॅट घेतला होता. 1 BHK flat होता तो. तिला घेऊन तिथे निघाला. त्या घरात कोणाचा वावर किंवा राहणार नसल्यामुळे तो थोडा अस्ताव्यस्त अवस्थेत होता. पण नील शेवंताला तिथे घेऊन आला आणि तिला बाहेर थांबवून तो आत गेला. काही वेळाने तो तांदूळ भरलेला ग्लास घेऊन आला आणि एका ताटामध्ये कुंकवाचं पाणी घेऊन आला. ती हे सगळं बघून अजून भारावून जाते. अहो, हे सगळं करायची खरंच गरज नव्हती. तुला याची गरज नसेल पण मला माझ्या बायकोला पूर्ण आदर आणि सन्मानाने माझ्या घरात आणायचं आहे. त्याचं बायको हा उच्चार ऐकून अंगावरून एक काटा निघतो. शेवंता त्याचा हात पकडून हळूच माप ओलांडते आणि कुंकवाच्या पाण्यात पाय टाकून तिने घरात लक्ष्मीचे ठसे घेऊन प्रवेश करते. दोघं आज समाधानाने एकमेकांकडे बघत होते. अहो, हे घर तर अस्वच्छ आहे. तुम्ही आपल्याला लागणाऱ्या गरजेच्या वस्तू घेऊन या तोपर्यंत मी थोडी साफसफाई करते. अगं नको, आपण दोघे मिळून साफसफाई करू. नंतर मग मी जाऊन येतो. जेवणाचं पण बघावं लागेल रात्रीच्या. तुम्हाला सांगते थोडं ऐका, मी काही सामान लिहून देते तेवढं तुम्ही घेऊन द्या की. थोडा दम देत त्याला बोलते. तसा तो डोळे बारीक करून तिला बघायला लागतो. राणी सरकार, आता तर तुमचा हुकूम चालणार आहे आयुष्यभर. असं बोलून तो तिला आपल्या मिठीत घेतो. ती पण त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याला बिलगते. जावा आता लवकर, उशीर होईल. आता सोडतोय पण रात्री सगळं व्याजासकट वसूल करणार आहे. एवढा त्रास दिला आहेस तो. तिच्या ओठावर ओठ टेकवत तो हसत निघून जातो.